मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सांगोला तालुक्यातील चिकमोहोद या गावी आलोय. चिकमोहोद म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे की बैलगाडी शर्यत असो किंवा या महाराष्ट्रातील अनेक बैल असो, जनावर असो, यांच्यावरती आयुर्वेदिक उपचार केला जातो. तसं आयुर्वेदाला आपल्या भारतामध्ये फार मोठं महत्व आहे आणि या आयुर्वेदातून जनावरांना बरं केलं जातं. कुठलाही आजार असो, एकदम रामबाण उपाय म्हणून या चिकमोहोद गावाकडे बघितलं जातो. आज आपण आलेलो आहे आयुर्वेदिक पशु सेवा केंद्र आप्पासो भोसले चिकमोहोद यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्या दावणीला जातीवंत वळू सुद्धा आहेत. त्या वळूबद्दल तर संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात टॉपचा असणारा वळू सुद्धा आज त्यांच्या दावणीला आलेला आहे. त्या वळूबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण अं, आयुर्वेदाविषयी किंवा या उपचाराबद्दल जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, आयुर्वेद म्हटलं तर आपल्या देशाला, भारत देशाला आयुर्वेदाची परंपरा आहे आणि आयुर्वे आयुर्वेद म्हटलं तर लोकांना हमखास आजार बरं करण्याचं ठिकाण आणि साधन म्हणजे आयुर्वेद. जिथं सर्व उपचार थांबले जातात तिथं आयुर्वेद चालू होतो. आयुर्वेद म्हटलं तर सर्व आपण कोरोनात बघितलं किंवा लंपी सारखा आजार जनावरांना झाला, खरं खऱ्या अर्थानं आयुर्वेदानंच त्यांना बाहेर पाडलं. आणि आज आपण चिकमोहोद मध्ये आलेलो आहे. आपल्या बरोबर आप्पा आहेत. अं, सर्वात प्रथम नमस्ते की एवढ्या कमी वयामध्ये एक देश सेवा करती, गो सेवा करती, जनावरांची तुमच्या हातून सेवा करते.
नमस्कार.
अं, काय सांगचाल, कधीपासून अं, सुरुवात किंवा हे वंश परंपरागत तुमचा उपचार आहे किंवा काय?
अं, प्रथम माझं नाव आप्पासो दादासो भोसले, मुक्काम पोस्ट चिकमोहोद. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट आणि साठ चौदा अडुसष्ट. हे आमच्या आजोबापासून म्हणजे उपचार पद्धती चालत आल्यात गेल्या एकोणीसशे बासष्ट सालपासून. म्हणजे आजोबा नंतर डायरेक्ट एकोणीसशे बासष्ट सालच्या पुस्तकात सर्व अभ्यास करून आता जवळजवळ एक वर्षात आपण एक लाख जनावर टोटल वाचवलेले आहेत. मग शर्यती क्षेत्रात पळणारी बैल असो किंवा छाती भरलेली असो किंवा इतर आजारावरती, म्हणजे एकशे एक आजारावरती आपल्याकडे खास आयुर्वेदिक रामबाण उपचार आहेत.
म्हणजे आता आपण जो आपल्या आजोबा करत होते अं, त्या आजोबांचाच अभ्यास आपण केला आणि त्यातूनच अं, हा संपूर्ण उपचार चालू आहे.
हम्म. हा. हम्म म्हणजे आता ही जुन्या परंपरेनुसार आपण एक पुढे आणले बाबा. जुनी परंपरेनुसार ही बुडलं नाही पाहिजे काळानुसार. आता केमिकलचे डॉक्टर, वेटरनरी डॉक्टर भरपूर झाले, पण आयुर्वेदिक कोण आता म्हणजे आता काळात थोडस कमी आल्यामुळे पण आपण आपण उपचार करून तर मस्त शिक्षण शिक्षण करून आणि नोकरी पण होती मला भरपूर, साठ सत्तर हजार पगार सोडून खास जनावरांच्या म्हणजे उपचारासाठी आणि जनावरांच्या सेवेसाठी खास आपण ह्यात उतरलेलो.
आता तुमचं आता सध्याला वय किती आहे?
माझा आता वीस एकोणीस.
आणि तरी पण तुम्ही एवढं अभ्यासू व्यक्तिमत्व, म्हणजे त्यात आतापर्यंत आपण जनावरांचं कुठल्या कुठल्या प्रकारचा आजार दूर केलेत किंवा काय?
म्हणजे संपूर्ण टाळ कुकडे किंवा डांबरी लंपी चामड्या रोग मस्टडी दगडी थायरिया बुरशिया किंवा बैल छातीत भरतात, म्हणजे आता निम्म्यातून कमी पडतात, तोंडाला फेस येतो. म्हणजे त्याचं कारण असतं की बैलांना आपण दुसरी बैल कमी पडणे किंवा गाडी बांधणे आणि दुसरी बैल स्पीड वगैरे भरपूर लावतात, एखादा बैल कमी पडतो त्यामुळे छातीवरती लोड येतो, पाचशे पाचशे फुटातून बैल कमी येतो. तसले आता जवळजवळ महिन्याला एक नाही म्हटलं तर एक दोन ते तीन हजार आपण बैल कव्हर करतो शंभर टक्के. आणि इतर म्हणजे जनावर आपण काय काय लोखंड खातात, म्हणजे आता लोखंड असेल प्लास्टिक असेल सगळं लोखंडात सुद्धा पाणी होतं आपल्याकडे. एक पंधरा दिवसाचा कोर्स करायला लागतो, लोखंडात सुद्धा पाणी होऊन जातं आणि शंभर टक्के रिझल्ट भेटतो.
मग आता जनावर समजा आता एखाद्याने लोखंड खाल्ला असेल, कसं समजावं जनावरांचं काय थोडक्यात?
हम्म. लोखंड खाल्लं तर म्हणजे शेण पातळ टाकणे, चारा हळू खाणे, पाणी सुलभ पिणे आणि रवंत हळू करतो जनावर. आणि कसं असतं, एखादी गाय असेल तर गाय गाभण असते, गाभण काळात काही लोखंड धावत नाही, वेल्यानंतर गाय मोकळी होती तेव्हा ती खराब होती, तर कातडे चिकटतं ना अंगाला, त्यामुळे ते टोचतं लोखंड, दोन्ही पायाच्या मधोमध असतं हृदयापाशी, हृदयापाशी टोचलं की तिची लक्षणे येतात की बाबा छातीखाली सूज येते किंवा गाय लंगत चालती किंवा चारा हळू खाणे, पाणी स्लो पिणे अशी लक्षणं असते. काय काय गाय म्हणजे बसलेली पण उठू शकत नाही किंवा टेम्परेचर ताप असा प्रॉब्लेम येतो.
आता आपल्या अं, म्हणजे आपण म्हणतो उपचाराचा रिझल्टचा तर काय सांगायची गरज नाही, अख्खा महाराष्ट्र बघतोय. चिकमोहोद म्हटलं तर एक वेगळ्याच नावानं की बाबा आयुर्वेदिक उपचार म्हटलं तर चिकमोहोद असं नाव घेतलं जातंय.
हो, प्रसिद्ध.
आज आपण म्हणजे घरपोच जाऊन सेवा देताय कसं काय?
हो, घरपोच म्हणजे इमर्जन्सी असेल तर जायला लागते. रातच्या बाराला जरी कॉल आला आप्पा असं प्रॉब्लेम झालाय तुम्ही यायला लागते, तर म्हणजे एक जनावरांच्या सेवेसाठी रातच्या बाराला पण आपण जाऊन ते जनावर कव्हर करतो. म्हणजे काय काय जनावर आता आतड्याला पीळ पडलेला असतोय किंवा चमकलेला असतो, मुरगळलेला असतोय, मार लागलेला असतो, काय गाय वेल्यानंतर हाडाचं कॅल्शियम कमी झालेलं असते, फिट आलेली असते किंवा अंग बाहेर येतो जनावरांचं. म्हणजे एकशे एक आजारावर आपण उपचार करतो. जरी नो गॅरंटी जरी जनावरांची असेल तरी पण आपण एक शंभर टक्के वाचवतो. म्हणजे एक जुने परंपरानुसार असल्यामुळे रिझल्ट शंभर टक्के असतो.
यामध्ये आता औषधाचं स्वरूप म्हणजे काय असतंय?
म्हणजे सर्व एकशे एक जडीबुटीपासून बनवतो आपण. खास आयुर्वेदिक रामबाण औषध म्हणजे बॉटल आणि पावडर असते आयुर्वेदिक.
हम्म.
बॉटल आहे त्यातलं पन्नास पन्नास एम एल द्यायला लागतं आणि पावडर आहे त्यातलं एक एक चमचा सकाळ संध्याकाळ खुराकात द्यायला लागतं.
आता बघा, आता तुमचं रिझल्ट यायला लागलं, तुम्ही चांगलं काम करताय, महाराष्ट्र बघतोय, परंतु अडचणी सुद्धा आल्या असतील ना की बाबा तुम्ही ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस तुमच्या औषधाचं ज्यांना गुण यायला लागलं काही?
भरपूर अडचण. काय काय जणांना म्हणजे आम्हाला ह्यात विरोध पण झाल्यात, काय काय जणांना सपोर्ट पण भेटला.
हा,
म्हणजे कसं आहे, खडतर प्रवासातच आपण गेलोय ना.
मग आता आज आपण सगळं रजिस्ट्रेशन वगैरे करून यावं.
हा, संपूर्ण संपूर्ण.
संपूर्ण कायद्यानुसार काळानुसार आपण संपूर्ण म्हणजे जिथल्या तिथं करून ही जनावरांची सेवा चालू ठेवलेली आहे. म्हणजे कोणत्या जनावराला इजा झाली नाही पाहिजे, कोणत्या जनावराला ताप झाला नाही पाहिजे, कस्टमरला सोय झाली पाहिजे. रातच्या बाराला जरी कस्टमर आले तरी औषध आपण देतो. आणि जेवणाची सोय, चहा पाणी वगैरे सर्व. एखादं लांब जरी बीडवरून नागपूर,
म्हणजे तो कस्टमर नसून आपला पाहुणा आहे पण.
हा आपला पाहुणा किंवा एक मित्र जवळचं नातं, त्या दृष्टीने आपण बघतो.
आणि आता वळू क्षेत्रामध्ये सुद्धा चांगली जातीवंत दावणीला आपल्या कुठली कुठली बैल आहे?
आता सर्जा आणलाय धुळखेडवरून, मेतवड्यात सर्जा होता आधी. मेतवड्याचा म्हणजे हिंद केसरी सर्जा म्हणून टॉपला सगळीकडे महाराष्ट्रात चर्चा होती त्याची.
हम्म.
तिथून ते धुळखेडला गेला, पण पाच सहा महिने तिथं राहून मग आपण आता आणलेला आहे. म्हणजे एक गायनला म्हणजे भरपूर लांब होतो, त्यामुळे बरीचशी म्हणायची एकदा सर्जा आणा सर्जा आणा, त्यामुळे हा महाराष्ट्रात आपले पाहिजे.
हम्म. महाराष्ट्रात पाहिजे.
आता बाउंड्रीवरून पोलीस वगैरे ताप देतात ना भरपूर, त्यामुळे गायवाल्याला अडचण होती. त्यामुळे आज इकडे आपण आणलेला आहे दहा पंधरा दिवसापूर्वी.
आता आपल्याकडेच राहणार आहे.
हो, आपल्याकडे आपण स्वतः विकत आणलं.
बघ, आता सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे बैलगाडी शर्यत आहे.
हम्म.
काय काय अनुभव येतो की बैलांना जास्त आजार काय होतात किंवा आज काही बैलांना हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, काय याच्या मागचं कारण आहे?
हम्म. हार्ट अटॅकचं म्हणजे कसं आहे, ताकद भरपूर आणि उन्हात बैल पळवणे, डबल डबल फेरा देणे, त्याच्यामुळे बैलाला हार्ट अटॅक येतो आणि इन्फेक्शन होतं हृदयात, त्यामुळे ते रक्त साचतं, रक्त ब्लड चेंज होत नसल्यामुळे ते हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम येतो बैलाला. जर आपण उन्हाची व्यवस्थित जनावरांची काळजी घेतली, म्हणजे बैलगाडा क्षेत्रावली काही लेकरासारखं जल जपतात त्याला, त्यात काय सांगायची गरज नाही त्यांना, पण तरी पण काळजी घेतली पाहिजे बाबा, उन्हात नाही पळवलं पाहिजे, वेळच्या वेळेला धुणं पुसणं, फेरा म्हणजे एक दोन दिला पाहिजे. आपला बैल टॉपला पळतोय म्हणून लय पण पळवून चालत नसते, कारण छातीत भरण्याचा पण प्रॉब्लेम येतो, एखादा बैल फाटीत जातो, म्हणजे दम नाही निघले, शेवटी जनावर आहे, त्यामुळे त्या लेवलनच ते पण बैल पळवला पाहिजे. आणि बैल पळतोय म्हणून त्याला काय लय म्हणजे रेप साईज नाही, बैल लेवल मध्ये पळवून जास्त दिवस टिकवायचा असेल तर म्हणजे हळूहळू पळवून एक दोन तीन फेरे काढून असा पळवला पाहिजे. मग डायरेक्ट काय काय जण जुने म्हणजे नवीन पोर आहे काय करतात, जुन्या माणसांचा अनुभव घेत नाही, बरोबर आहे, जुन्या माणसांचा अनुभव नाही, मेलाय शहाणा म्हणून डायरेक्ट पळवतात, पाच सात आठ फेरे काढतात.
बरोबर.
त्यामुळे बैलाला काय काय बैलांचा रक्त शेणावाट रक्त जात, आतड्याला पिळा पडतो, कारण जास्त टेम्परेचर आतडी लांबत्यात, आतड्याला आतडे चिटकत, त्यामुळे काय काय बैलांचा शेणावाट रक्त पण जात. तर ती जोपासना काळजी घेणे, असं व्यवस्थित जर सांभाळत गेला तर काय प्रॉब्लेम, हा जोपासलं पाहिजे.
ठराविक कालावधीतनं त्याला हे केलं पाहिजे.
म्हणजे आता कसं आहे, फेरं द्यायचं असेल तर सकाळ सकाळ उन्हाच्या आधी बाराच्या दहाच्या आसपास, बाराच्या आधी दिलं पाहिजे.
आणि
बैलाला कुठल्या गोष्टीची इजा होत नाही, ऊन टेम्परेचर काय लागत नाही, आणि बैलाला पण म्हणजे आरोग्यासाठी चांगलं आहे ना. उन्हात आता आपण जरी काम केलं तरी थोडंफार आपल्याला कंटाळा येतो, तसं ती जनावर आहे ना, असं
आतापर्यंत आपण किती जनावर आजपर्यंत बरी केली असतील?
आता माप नाही एवढे. आता म्हणजे अं, आपण सांगतोय एक लाख, पण त्याच्या वरतीच केले. एक वर्षात जवळजवळ कंप्लीट एक लाख जनावर आपण वाचवली. म्हणजे अं, इकडं नाशिक, काशी, त्र्यंबकेश्वर, नागपूर, अं, संभाजीनगर, अजून इकडं पुणे, मुंबई, जालना, बीड, कोल्हापूर, बत्तीस शिराळा, वाय, आपली मायणी, विटा, हे तर काय म्हणजे बैलाचं <laughs> हेच आहे क्षेत्रात, म्हणजे भरपूर बैलगाडा प्रेमी आता तयार व्हायला लागले. आणि पंढरपूर भागात सुद्धा आमच्या म्हणजे कधी बैल नव्हता पळणार, पण आता नाद लागला. म्हणजे नाद हा चांगला, ह्याच्यापासून चांगला फायदा आहे, चांगल्या वळणाला पोरं देशी गोवंश वाचतोय.
देशी गोवंश वाचू लागलाय.
एक नावासाठी पोरं पळतात. आता जे तरुण पिढी म्हणजे जी वाईट मार्गाला जात होती, बैलगाडा क्षेत्रात बंदी होती, ती वाईट मार्गाला जात नाही, चांगल्या क्षेत्रात चालले. तर त्याला आपल्याला अभिमान आहे बाबा बैल बैलगाडा क्षेत्रात चालू झाली ती अभिमान.
त्याचबरोबर आता आपण वळू क्षेत्रामध्ये पण काम करताय.
हो, वळू क्षेत्र म्हणजे एक आवड आहे आमच्या वडिलांपासून, म्हणजे आजोबापासून ही पिढ्यानपिढींचा व्यवसाय वळू क्षेत्र.
हा हा
महाराष्ट्रात सगळीकडे टॉपला बैल आपली म्हणजे महाराष्ट्रात असते तीच कायम कायम एक तरी जातीवंत खिल्लार, कोसा खिल्लार वळू आपल्याकडे असतो. आता पाठीमागे एक म्हणजे सावळ्या होता, भरपूर गदा वगैरे त्याला भरपूर भेटले, पारितोषिक भरपूर भेटले.
हम्म
हा, हिंद केसरी झाली.
प्रदर्शनात वगैरे
आसू कोरल्याला म्हणजे कोल्हापूरमध्ये हिंद केसरीची गदा भेटली त्याला. आता जवळजवळ म्हणजे भरपूर त्याची वासरं पण पळाली, दुधाला पण गाय म्हणजे भरपूर उतरले. आता ह्यो सर्जा आहे, अठरा वर्षाचा बैल आहे, म्हणजे अठरा वर्ष त्याचा रेकॉर्ड आहे. आता लक्ष्मणराव लेंगऱ्यात अर्जुन पळतो, छोटा वायर, पुण्यात एक पैंजण म्हणून पळतो, शंभू म्हणून पळतो, म्हणजे हा त्याचीच पाहिजे.
त्याचीच फायदा
माळशिरस मध्ये बंदीच्या काळात शेमाप्पा वाघमोडेपाशी पळत होता. तिथून पळसावड्यात घेतला पका चव्हाण दादा त्यांनी घेतला, आणि तिथून दहा वर्ष एका मालकापाशी होता. जवळजवळ त्यांच्या पन्नास साठ गाया होत्या. म्हणजे वर्षाला नाही म्हटलं तर एक पाच सात लाखाचं ह्या बैलावर त्यांनी उत्पन्न वासराव करत होते. जवळजवळ रेकॉर्ड म्हणजे एक सात आठ हजार गाय भरलेत त्यांनी अठरा वर्षाचा, अजून पण फुल चालू आहे गाय भरण्यासाठी चालू, म्हणजे जातीवंत करंट आहे.
अजून सुद्धा काही भरण्यासाठी करंट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलाच आहे.
हा, म्हणजे संपूर्ण प्रसिद्ध आहे पहिले पण आपली टॉपला महाराष्ट्रात.
हा चालेल. त्याच प्रकारे महाराष्ट्रातील अनेक महाराष्ट्राबाहेरचे सुद्धा शेतकरी या ठिकाणी औषध उपचारासाठी येत असतील.
हो, येतात. म्हणजे एक आपली जनावर सेवा असल्यामुळं त्यांना पण पटतंय की बाबा जनावर सेवा ही म्हणजे आपण हा रिझल्ट येतोय, महत्वाचा रिझल्ट आहे, रिझल्ट महत्वाचा असतो ना.
हा, आणि येतोय, फरक पडतोय, गुण पडतोय, गुण येतोय.
आता एक नो गॅरंटी दिली बाबा आपण एक खात्री देतोय त्यांना शंभर टक्के कव्हर करतो, आणि एक शब्द पाळतो आपण ते शंभर टक्के कव्हरच करतो. म्हणजे जरी नो गॅरंटी दिली असेल जनावराला तरी पण आपण वाचवतो.
नक्कीच खरोखर धन्यवाद तुमचं.
आहे तुमचं पण धन्यवाद आमच्याकडून की एवढ्या लांबून खास शंभर दोनशे किलोमीटर खास आमची बाईट घेण्यासाठी एवढ्या लांबून जनावरावर प्रेम असल्यामुळं आलाय.
विषय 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 काय असतो, आज माणूस आहे, माणसाला बोलता येतोय, माणूस माणसा उपचार करतोय, परंतु मुक जनावर आहे त्याच्यावरती कोणीतरी उपचार केला पाहिजे.
बरोबर.
एक तुम्ही तुमचा एक व्यवसाय म्हणून पण करताय आणि एक सेवा म्हणून बी करताय.
हम्म नाही, व्यवसायापेक्षा सेवा महत्वाची.
हा,
व्यवसाय म्हणलं तर ते पैशाचा ह्याचा विषय आला पण हा नोकरी होतीच, ते सोडून आज आपण ह्यात आलेलो आहे.
व्यवसाय म्हटलं तर नोकरी होतीच ना साठ सत्तर हजाराची काय. नक्कीच तुमचं धन्यवाद. एक कौतुकास्पद मला वाटायचं चिकमोहोद, चिकमोहोद मध्ये मी आता तुम्हाला काय बघितलं नव्हतं किंवा परिचय नव्हता, परंतु असं वाटायचं कोणतरी वयस्कर माणूस असेल औषध देतोय, परंतु तुमच्याकडून वीस एकवीस वय खरोखर जाणून आनंद वाटला की तुम्ही सेवा करताय.
हम्म हम्म
आणि
नाही, ह्यात पण कसं आहे, तुमच्या आमच्या सारखा मित्र परिवाराचा सपोर्ट भरपूर आहे ना आम्हाला. आम्ही आज इथं बसलोय पण आमचे मित्र म्हणजे तुम्ही आम्ही प्रसिद्धी करताय, त्यामुळे आज एवढी जनावर वाचते. आज तुम्ही दोनशे किलोमीटर वरून खास आमची बाहेर घेण्यासाठी आलाय, म्हणजे एक जनावर वाचवायसाठी मुक जनावराचा आशीर्वाद तुम्हाला भरपूर लागतो.
नक्कीच महादेवाच्या नंदीचा आम्हाला आशीर्वाद आहे जनावरांचा, म्हणून इथपर्यंत पोहोचलो आम्ही.
शंभर नंदीची कसं आहे, नंदी हा.
आम्हाला फरक पडला शिंगऱ्याला.
आता ह्यांना पण तुमच्या भावांना दिलताच.
त्याच पद्धतीने मित्रांनो दादा तर आहे, त्याचबरोबर आमचा शिंगड्या पण पोहतोय सुशिक्षित महाराष्ट्रात चांगला आता टॉपला पडतोय. अं, त्यानं सुद्धा औषध नेलं होतं काय?
हो, आपल्याला निमोनियासाठी औषध मागवलेलं.
हा.
त्यावेळेस मला काय म्हणजे दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू होती, आपल्याला इथे यायला भेटलं नाही. पण त्यांना फोनवर सांगितलं आणि नेमकं कसं रिपोर्ट ड्रायव्हर येणार होतं, त्यांच्याजवळ त्यांनी औषध दिलं आपलं आणि त्याचा फरक लय म्हणजे एक नंबरच फरक पडला आपल्याला शिंगऱ्याला.
हम्म. हम्म. शंभर टक्के महाराष्ट्रातील म्हणजे बघा वळू मालक सुद्धा येतात, बैलगाडी मालक. आता आपल्या इकडे सातारा भागातील आमच्या इकडचं कोण कोण येतात किंवा काय
भरपूर भरपूर येतात, म्हणजे भरपूर येतात. आता माप नाही एवढी सगळी बैलगाडा तो आपली म्हणजे बैल क्षेत्रातली आणि बैलगाडावाली प्रेमी. आता काय महाराष्ट्रात म्हणजे सगळीकडे सातारा आणि कराड भागात भरपूर बैल आहेत.
घाटातील लोक सुद्धा.
हा घाटातील म्हणजे आता गाड्याला बैल पळतात, चार बैल, ती पण भरपूर असतात. म्हणजे दिवसाला शंभर एक जण येऊन येतात आणि शंभर एक पार्सल असतं. रिझल्ट शंभर टक्के असतो. आणि जनावराला कधीही कोणाच्या प्रॉब्लेम आवर्जून संपर्क करा, शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटणार.
नक्कीच आपला कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवर टाकूया, तरी पण तुमच्या मुखातून एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट साठ चौदा अडुसष्ट, मुक्काम पोस्ट चिकमोहोद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. असं जर कराडवरून येणार असेल तर डायरेक्ट मायणी, झरे, डिगंची आणि महूद. तुम्ही इकडून म्हणजे मिरज वगैरे कोल्हापूरवरून येणार असेल तर डायरेक्ट मिरज, सांगोला आणि महूद. इकडून वेळापूरवरून येणार असेल तर वेळापूर, महूद, अशा ठिकाणी चिकमोहोद म्हणून गाव आहे.
नक्कीच खरोखर तुमची चांगली सेवा आहे आणि या सेवेबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद
सेवा म्हणजे कसं आहे आपलं माहित आहे का सर, हे आपलं जनावर सेवा म्हणून करतोय. ही जनावर म्हणजे कुठं देईल ते सांगता येत नाही.
देतच.
फक्त कसं आहे, निरस्वार्थीपणे ह्याची सेवा केली पाहिजे. हे मेवा नक्कीच शंभर टक्के आपल्याला देणार सेवा.
सेवा करताय म्हणून तर आम्ही तिथनं मुलाखतीला आणली होती ना, आम्ही इकडं वळवली गाडी, म्हणलं जायचं आज.
हा तुमच्या म्हणजे कार्य तुमचं एक मोठं आहे की तळागाळातले खिल्लार, बैलगाडा क्षेत्रात क्षेत्रातले खिल्लार तुमच्यामुळे आज गोरगरिबाची शेतकऱ्याची पुढे यायला लागली. म्हणजे तुमच्यामुळं गोरगरीब मोठ्याची कोणी आणेल, पण तुमच्या चॅनलचं अभिनंदन की तुम्ही गोरगरिबाची सेवा जाऊन तिथं स्वतः करताय.
गोरगरिबालाच वरती आणाय. मोठ्याच्या सावलीत आम्हाला सावली नसली तरी चालेल, पण आम्ही गरिबाच्या उन्हात सुद्धा उभं राहायला तयार आहे.
बरोबर आहे, शंभर टक्के शंभर टक्के.